भागवत एकादशी निमित्त Alandi त भाविकांची गर्दी. माऊलींच्या संजीवन समाधीस फुलांची आकर्षक सजावट. गाभाराही फुलांनी सजवला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा उपक्रम. निकालापूर्वी चौका चौकात अमोल कोल्हेंना विजयाच्या शुभेच्छांचे बॅनर. महाविकास आघाडीची बॅनरबाजी चर्चेत. Sharadchandra Pawar पक्ष आणि उबाठा पक्षाकडून शुभेच्छापर फलक. विधानसभेच्या इच्छुकांमध्ये चढाओढ लागल्याची चर्चा. धार्मिक जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर पोलिसांचा वॉच. सोशल मीडिया पोस्ट करणं भोवणार, ॲडमिनवरही कारवाई होणार. Post, comment, story, status, digital बॅनरवरही पोलिसांची नजर.
नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या न्यूज रूम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे भागवत एकादशीची. भागवत एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी दर्शनासाठी भाविकांनी आज गर्दी केली होती. भागवत एकादशी निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज कमिटीच्या वतीनं संजीवन समाधी आणि मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली. आता पाहूया राजकीय बातमी. लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूरचा आखाडा यावेळी चांगलाच गाजला आणि रंगला देखील. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात ही लढत चांगलीच पाहायला मिळाली. या लढतीत महायुती आणि महाविकास आघाडीतील सगळ्याच घटक पक्षांमध्ये स्थानिक नेते हिरिरीने कामाला लागले होते. याचं कारण म्हणजे आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका. राज्यातील सत्तांतर आणि पक्षफुटीच्या राजकीय नाट्यानंतर Khed तालुक्याच्या राजकारणात अनेक बदल झाले. पक्षाचे नवे गट तट पडल्यामुळे अनेक पक्षात इच्छुकांची संधी दिसू लागली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील स्थानिक नेत्यांनी निवडणुकीत मतदारसंघ पिंजून काढत लोकसभेसोबतच आपल्या विधानसभेचाही चांगलाच प्रचार केला. Khed आळंदी विधानसभा मतदारसंघातील जागा महाविकास आघाडीच्या कोणत्या पक्षाला मिळणार याबाबत आजही संभ्रम आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Congress Sharadchandra Pawar आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षातील इच्छुकांनी आपली विधानसभेची तयारी जोरात सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीच महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हेंचे बॅनर राजगुरुनगर शहर आणि परिसरात झळकू लागले आहेत. पण या बॅनरबाजीमधून स्थानिक नेत्यांची आपली विधानसभेची तयारी लपून राहिली नाही. Khed तालुक्यातील चांडोली टोलनाक्यावर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडून डॉक्टर अमोल कोल्हेंचे बॅनर लावले आहेत. ही बॅनरबाजी करून कोल्हेंच्या विजयाचं श्रेय आपल्या पदरात पाडण्याचा आणि विधानसभेसाठी आपली जागा पक्की करण्याचा हा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या Khed तालुक्याच्या राजकीय पटलावर सुरू आहे.
आता बातमी आहे गुन्हेगारी जगतातून. माझ्या मुलाची विकेट टाकतो का असे म्हणून 5 जणांनी युवकाला रस्त्यावर अडवून दगड आणि काठीने बेदम मारहाण केली. कडूस येथील पिराच्या मंदिराजवळ 2 जूनच्या रात्री 9च्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी Khed पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रणय प्रमोद नवले वय 17 राहणार कडूस तालुका Khed यांनी फिर्याद दिली आहे. प्रणय नवले यांच्या तक्रारीवरून संतोष ढमाले, संजय ढमाले, प्रदीप नाईकरे, मिहीर घनवट आणि स्वराज्य गोपाळे या 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Alandi चोरोली रस्त्यावर 4 नंबर शाळेजवळ बेकायदा लोखंडी कोयताजवळ बाळगण्यावर Alandi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केशव उद्धव दौंड वय 19 या युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत शस्त्र बाळगण्यास मनाई असताना आरोपीने 3000 रुपये किमतीचे 3 लोखंडी कोयते जवळ बाळगले म्हणून दौंड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमीपत्राच्या शेवटी नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना वजा बातमी आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात 10 जूनपासून 6 जूनपर्यंत या कालावधीमध्ये आदर्श आचारसंहिता लागू आहे. निवडणूक प्रक्रियेला कुठल्याही प्रकारे गालबोट लागू नये म्हणून पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत आहे. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप, अन्य ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कोणत्याही समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची नागरिकांनी काळजी घ्यावी. या संदर्भात post, comment, story, status, digital banner असे प्रकार समाज माध्यमांद्वारे शेअर करू नयेत. तसेच कोणाच्या विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजणार नाहीत, फटाके फोडणार नाहीत, तसेच विनाकारण विजय मिरवणूक काढू नये. व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनने 3 जूनपासून खबरदारी घेऊन आपल्या ग्रुपच्या ॲडमिनची सेटिंग बदलावी आणि ओनली ॲडमिन बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाही. जर ॲडमिन यांनी सेटिंगमध्ये बदल केला नाही आणि कोणी सदस्याने वादग्रस्त पोस्ट टाकल्याने काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.